फक्त हिंदू करेल नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना नाही दूध पाजायचं या हिरव्या सापांना मध्ये लिहिलेलं आहे ते हिंदू त्यांच्यासाठी याचा काफी असतो तुम्ही धर्मांतर करून इस्लाम मध्ये आणा किंवा त्याला मारून टाका हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे उलव्या मधल्या प्रत्येक हिंदूंना आवर्जून तुम्हाला सांग मोठं ब्रोकर लोकांचं असोसिएशन आहे फार चांगलं काम कांग करता तुम्ही सगळे पण तुम्हाला मनापासून मी तुम्हाला विनंती करेन तुम्ही ज्यांना घर विकता त्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदू असले पाहिजे एवढं फक्त काळजी घ्या पाहिजे हिंदूच असलेल्या काळ्याचा पहिला फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का कारण ते नाव पण खरं सांगायचं नाही म्हणवे समजून घे तो, तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार म्हणून त्या गोष्टीची काळजी माझ्या इकडच्या सर्व ब्रोकर बंधू आणि भगिनी घेतलं पाहिजे जो व्यवहार करणार त्याला आज समोर गणपतीच्या समोर एक शपथ घेऊ प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्याने की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदू करेल अशी शपथ घेऊन इथून निघावायचा शपथ करा आणि सांगावा यामुळे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदू झाला पाहिजे ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचा नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना कारण का हे आपले कधीच होणार नाही ते लक्षात ठेवा अवसंख्य इस्लाम मध्ये दिलेला आहे हिंदू त्यांच्यासाठी याचा काफीर असतो या तर त्याला तुम्ही धर्मांतर कर करून इस्लाम मध्ये आणा किंवा त्याला मारून टाका हे त्यांच्या धर्मामध्ये आपला विरुद्ध लिहिलेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीट आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या मध्ये लिहून ठेवलेलं आहे बोलवत त्यांच्या कुठल्याही मॉल बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा नित्यश जे बोलताय का खोटं बोलतोय का तू नाही बोलू शकणार माझ्या कोणतं ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिले म्हणून ते अगर आपले कधी होत नसतील तर आपण पण त्यांचं कधी व्हायचं हो नाही वाढवायचं असेल ताकद द्यायची असेल आर्थिक सक्षम करायचं असेल तर आपल्या हिंदू करायचं अशी शपथ देऊन तुम्ही इकडून निघालं पाहिजे आज ब्रोकर बंधू आणि वगैरे घेतलं पाहिजे जो व्यवहार करणार त्याला आहे गणरायनच्या समोर गणपतीच्या समोर एक शपथ देऊ एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्याने की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंचे करेन अशी शपथ घेऊन इथून